कोणते बक्षीसपत्र रजिस्टर करण्याची आवश्यकता नाही? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट म्हणजेच मिळकत तब्दिलीचा कायदा कलम एकशे तेवीसमध्ये असे म्हटलेले आहे की मिळकतीच्या हस्तांतरणाचे बक्षीसपत्र हे कंपल्सरी रजिस्टर केले असले पाहिजे. तो दस्त लिहून देणाऱ्याने किंवा त्यांच्या वतीने त्या दस्तावर सही किंवा अंगठा केला असला पाहिजे व त्या दस्तावर कमीत कमी दोन साक्षीदारांच्या सह्या असल्या पाहिजेत. म्हणजेच मिळकत तब्दिलीच्या कायद्याच्या कलम एकशे तेवीसमध्ये बक्षीसपत्र, ज्याला गिफ्ट डीड असे इंग्रजीमध्ये म्हटले जाते, तो दस्त कंपल्सरी रजिस्टर केला पाहिजे असे नमूद केलेले आहे. परंतु मुस्लिम धर्मीयांच्या बाबतीमध्ये मुस्लिम लॉप्रमाणे मिळकतीच्या तब्दिलीच्या कायद्याचे हे कलम लागू होत नाही. मुस्लिम धर्मीय हे त्यांच्या मिळकतीचे बक्षीसपत्र हे तोंडी स्वरूपामध्ये किंवा लिखित स्वरूपामध्ये करू शकतात, त्यासाठी कंपल्सरी रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. मुस्लिम धर्मीय हे गिफ्ट डीड म्हणजेच बक्षीसपत्र म्हणजेच ज्याला हिबा असे म्हटले जाते तो दस्त करीत असताना कायद्याच्या काही महत्त्वाच्या गोष्टी पाळल्या गेलेल्या आहेत किंवा नाही हे त्या प्रकरणांमध्ये पाहिले जाते. मुस्लिम कायद्याप्रमाणे हिबा म्हणजेच बक्षीसपत्र म्हणजेच गिफ्ट डीड करीत असताना ते करणाऱ्या व्यक्तीने बक्षीस देत असल्याबाबत जाहीर केले पाहिजे. दिलेले बक्षीस म्हणजेच हिबा हा ज्यांना दिलेला आहे त्यांनी किंवा त्यांच्या वतीने म्हणजेच घेणाऱ्याच्या वतीने स्वीकारला गेला पाहिजे. एवढेच नव्हे तर त्या मिळकतीचा प्रत्यक्ष ताबासुद्धा दिला गेला असला पाहिजे व ज्यांना हिबा दिला आहे त्यांनी ताबा स्वीकारला असला पाहिजे. या अटींचे पालन झाले तरच ते बक्षीसपत्र म्हणजेच मुस्लिम कायद्याप्रमाणे हिबा, ज्याला इंग्रजीमध्ये गिफ्ट डीड असे म्हटले जाते, तो कायदेशीर होतो. आणि अशा प्रकारचे बक्षीस म्हणजेच हिबा हे तोंडी स्वरूपामध्ये सुद्धा देता येऊ शकतात. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने मनसूर साहेब विरुद्ध सलीमा, निकालाची तारीख एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस या केसमध्ये मुस्लिम कायद्याप्रमाणे गिफ्ट डीड तोंडीसुद्धा कायदेशीर आहे व त्यासाठी रजिस्ट्रेशन आवश्यक नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.